काही खबर असेल की अटल अस्त स्कीम ही सरकारान काही वर्षापूर्वी लॉन्च लॉंच केलेली आणि तिथून त्यांना देड लाख रुपये मेळा असले आता प्रत्यक्षात झालं असे की ही स्किमीक लागून जे लोकांनी फायली केल्यो जर आम्ही तुझ्या गावचेत जर उदाहरण घेत जे आम्ही एकशे चार फायली सबमिट केलो भीतल फक्त सात फायली पाच जण हाली येल्यात म्हणजे ह्या तीन केन्ना येल्यात दोन वर्सां झाली थोड्यांक वर्स झाले सो रिसंटली ज्यो फायली पाच जन येत आता भीतले एकशे चार रिटर्न येल्यात आणि एक हे एकशे चार जे रिटर्न ते सिली मायनर रिजनांक लागून रिटर्न येल्यात जर उदाहरण तुम्हाला दीत जर कोणाचं जर आधार कार्डाचे हाऊस नंबर दुसरं असा आणि हाऊस टॅक्स रिसिटाचे दुसरं असा म्हणून ते हो रिटर्न येत थोडे जा जनरल कॅटेगरीन कोण असता त्याने जय ते इनकम सर्टिफिकेट तेनीण लायली असता तरी असताना त्याका डब्ल्यू सी सर्टिफिकेट प्रोड्यूस कर म्हणून सांगता इकॉनॉमिकल uh, विकर सेक्शनची सर्टिफिकेट सो so, ह्यो एक तरेचो छळ जालो असा हांव छळ कित्याक म्हणतात कारण की पेडणे तालुक्या हे रुरल एरियेन असा आणि हांगासर चडशे लोक गरीब असतात आणि स्किमीचो या आदार खूप आधार आदार मेळटा म्हटल्या प्रत्यक्षान जर तुम्ही असो आधार जर तो त्यांना टायमार जर दिनात जे त्यांचा छळ जाल्या भाषेन जाता आता म्हाज्याच वॉर्डाचे एकट्यान दोन वर्सां झाली तो पुरवठा करी असा फायलीचं निमाणे ती फायल पिजून उडयली आणि म्हणू लागलो आपण रीण काढला आता आणि आपण रिणाच्या पैशानच आपलं घर रिपेर करता आणि त्यांनी घर रिपेरू केले के म्हटलं आज पंचवीस ते तीस पंचायती असा पण त्या हातून जर लोकांक त्याचा मोठ्या प्रमाणात फायदो जातलो असलेला हय लागून हा म्हणता की हा कॅम्प जर गरजेन जर माझ्या पंचायतीचे उदाहरण दीत तुळ्या पंचायतीचं एकशे चार फायली जर पंचवीस इंटू शंभरच करीत जर कितलशो फायली झाल्यात ह्या लोकांक मला त्रास जो जे बाबती कोण एफिडेविट हाड म्हटलं आणि धावपळ जाता या बाबडे गरीब लोक यांच्या वडिशी जायना म्हणून त्यांच्यानी ते केला न्हू नो सरकार जे सरकार गरीबांचं सरकार म्हणतात त्यांना या गरीबांचे मी सिरियसली त्यांच्यानी लक्ष दिवप गरज असा हा आमच्या मुख्यमंत्री आणि सरकाराकडची मागणी करता की जाता तितले बेगीन हो कॅम्प पेडणे तालुक्यात मांद्रे मतदारसंघात आणि मतदार मतदारसंघात या दोनां संघात हा कॅम्प जाता तितल्या बेगीन दवरपचं आणि हा जो छळ चालू असा तो मस्त बंद हो, कर थोडेशे कमी असल्यामुळे हो बारीक बारीक सिली मिस्टेकी कारण लोकांना त्रास करून प्रयत्न असा मला दिसना किंवा आजच्याच पेपर हाय खूप तरतुदी ऐकल्यात त्याभर पेडण्या जर पेडण्याचे उलय मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगला की एअरपोर्टाचं रेव्हन्यू जबरदस्त येतात म्हणून ते थोडे खरी हंगासर घालतो न पेडण्याच्या लोकांखी किया खात्री इतले पण पेंडींग तीन तीन वर्षां पेंडींग दले तरी दिसता सरकार खरी सिरियस ना सरकार फक्त घोषणाबाजीत करता सिरियस असल असले मॅटर आज आपण